Audio Jungle.
हे बघा मित्रांनो, श्रीदेव डुंगोबा देवस्थान जाण्याचा मार्ग, बाजूला वाळ आहे आणि हा सरळ रस्ता जातो आणि जबरदस्त चाळ्याचं देवस्थान आहे, म्हणजे कुडाळ तालुक्यामध्येच येतं, पण जबरदस्त रस्ता आहे आणि थकावट करणारा किंवा थकान आणणारा असा रस्ता आहे. बघा बाजूला वाळ आहे, निवती किल्लासुद्धा आहे आणि तुम्हाला दाखवतो मी, जितकं जाता येईल तेवढं जातो, कारण पावसाचे दिवस आहेत आणि इथले जे ग्रामस्थ आहेत त्यांनी मला सांगितलं आहे की रिस्क घेऊ नका, वाळाला पाणी भरपूर असतं इथे आणि असं बघायला गेलं तर अंतर भर भरपूर आहे चालण्याचं. जेवढं मला जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण आज विलास आणि मी एवढे हैराण झालो आहे. सकाळी आठ वाजता आम्ही घर सोडलं आहे, आठच्या अगोदरच, आणि सगळं जितकी देवस्थानं दाखवता येतील त्याच्या पाठी आहे मी. बघतो कोण ग्रामस्थ भेटले तर त्यांनाही विचारतो मी. ते चालले घरी. डोंगोबा देवस्थान आता जाऊ शकतो ना?
सरळ जावं त्या घराकडनं ते खालना वाट गेली.
लांब हा चालू आहे ना पण?
नाही नाही, चालू म्हणजे थंय आता गाडी वगैरे कोण नसतलो, तुमका जाऊन येऊक मेळटला.
कसे काय भेटते, कोण भेटत आहे मग?
आता हयलो कोणतरी माणूस कोणतरी मिळालो तर बघा ह्या घरात हा.
माहिती माहिती देणार हो.
हा.
ओके ओके, धन्यवाद. तर मित्रांनो अशी वाट आहे डुंगोबा देवस्थानाची आणि ज्यांनी मला म्हणजे बरेच जणांनी मी विचारलं मी जेव्हा बऱ्याच जणांना, तेव्हा त्या लोकांनी हेच सांगितलं की एकदम खतरनाक देवस्थान आहे आणि खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे त्या ह्या साईडला आला तर या. आता बघूया कोणचं भेटले तर त्यांच्याकडनं माहिती घेतो मी आणि तुम्हालाही देण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून तुमची काय अडलेली नडलेली कामं असतील ती पूर्ण होतील. ग्रामस्थ भेटतात का बघतोय मी. आणि मित्रांनो विनंती आहे, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा यार. खूप मेहनत घेतो आहे बघा मी, भर पावसात आम्ही दोघे आता फिरतो आहे. आज गीता नाही मारो कारण गीता मुंबईला आहे, त्याच्यामुळे आज मी आणि माझा मित्र विलास, भरपूर साथ दिली आहे विलासने मला. आज चार ते पाच दिवस झाले आम्ही नुसते भटकंती चालू आहे आमची या देवस्थानासाठी. कुठना कुठना शोधून आम्ही ही देवस्थानं तुमच्यापर्यंत आणतो आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही हुरूप येईल की जास्तीत जास्त व्हिडिओ बनवता येतील. इथेही कोण भेटतात का बघूया, विचारतो मी. जर कोण भेटले तर आपण संपूर्ण माहिती घेऊ, कारण जबरदस्त देवस्थान आहे मित्रांनो, जबरदस्त. म्हणजे एवढ्या त्रासानंतर सुद्धा आम्ही इथपर्यंत आलो आहे. कंबर दुखते आहे, पाठ दुखते आहे, पण बघूया कोण भेटतात काय.
एका मित्रांनो, काका सांगतायत की आता भरपूर व्हाळाला पाणी आहे, त्याशिवाय इथेही खाली आहेत, तेही ग्रामस्थ सांगतायत की डेंजरस हा, तर जाऊ नका. पण तरी पण त्या देवस्थानाच्या आसपासचं मी शूट करतो तुम्हाला दाखवण्यासाठी. भयंकर पाणी, पाऊस खतरनाक चाललेला आहे मित्रांनो. हाडेसून खाली उतरू हय ना खाली. हे बघा, हे बघा, जबरदस्त आहे मित्रांनो. आणि ह्या देवस्थानाची महती जबरदस्त आहे आणि ती हे करूनच इथपर्यंत आलो मी. पण राहिलं काय, कारण ते बोलतात रिस्क घेऊ नका, भरपूर पाणी आहे. हाय हैसूनच जातात ना डोंगोबा? खूप खाली नाही ना? भरपूर खाली हा. अरे बाप, ये काय बघूया. हे बघा मित्रांनो, असा रस्ता आहे आणि देवस्थान तर दिसणार नाही कारण व्हाळाच्या त्या साईडला, पण पाणी भरपूर असल्यामुळे जाणंही डेंजरस आहे. हे बघा, ही वाट सरळ खाली जाते. देवस्थान तर दिसणार नाही का विलास? उघड जाऊन मतलब नाही. हे बघा, हे संपूर्ण राईत असलेलं ते डोंगोबाचं चाळ्याचं देवस्थान आहे. जबरदस्त चाळा आहे. नेक्स्ट टाईम जेव्हा येईन तेव्हा नक्कीच व्हिडिओ बनेन. तरी पण मी बघतो इथले जे ग्रामस्थ किंवा मानकरी आहेत त्यांच्याकडनं जर डोंगोबाची काय माहिती मिळत असेल तर ती मी तुमच्यापर्यंत नक्की पोचवेन. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, हे संपूर्ण गाव आहे आणि या काकाने सांगितलं खाली जाऊच नका, जबरदस्त पाणी आहे. आणि खरोखरच आता बघून आलो आम्ही, पाणी आहे. पण देवस्थान जबरदस्त आहे ना भावाईकडे ना. बघूया भावाईकडे जर भेटलं तर, कारण पेट्रोल संपत येईल गाडीचं, दिवसभर भटकतो बघतो. चल घे काकी, चला काका नो, मी मालवण कट्टा. विलास हय येईल आता पावसात हा, हय वर चढ तर खाली कडे आता.
हा बॅड लक आहे आपला. बॅड लक म्हणजे आता पाऊसच आणि सगळं भरलं म्हटल्यावर काय बोलणार. तर इतकं पाणी भरलं आहे ना मित्रांनो, म्हणजे कॅमेराही काढता नाही आला, कारण डेअरिंगच नाही आमच्यामध्ये. एवढं जबरदस्त. हे बघा, ही सुद्धा वाट जाते खाली, पण शक्यतो त्या वाटेने जाते, तिथे पायऱ्या वगैरे व्यवस्थित आहेत त्यातल्या त्यात. आणि जबरदस्त असं देवस्थान आहे. हा वाटीतले कोण मानकरी भेटतात का बघूया, ते जर भेटलं तर संपूर्ण माहिती मी हा नक्कीच तुम्हाला देईन. आजचा दिवस पूर्ण मित्रांनो दमछाकमध्ये गेला आहे. बघा, हे जो खाली जो भाग दिसतोय तो सगळा तो देवस्थानाचाच भाग आहे, पण त्याच्या अगोदर म्हणजे मध्ये व्हाळ आहे आणि त्या साईडला असलेलं ते देवस्थान आहे, त्याच्यामुळे नाही जाता येत आहे. फुल पाणी म्हणजे ब्रिजच्या वरून पाणी आहे, पॉसिबलच नाही जाणार, नाही तर मी नक्कीच गेलो असतो. आणि आज ट्रॅकिंगचा अनुभव आम्हाला दोघांनाही आला आहे. हा त्या पायऱ्या पण एक तर एक तर छोट्या आहेत ना विलास, पायऱ्या पण एकदम छोट्या आहेत त्या ना, खूपच छोट्या पायऱ्या आहेत. विलास आज आमचा हैराण झाला आहे, <laughs> कारण मला तर सवय आहे, त्याला बिचारायला सवय नाही. बाकीची जी देवस्थानं केली ते रोड टच वगैरे अशी होती. <clears throat> आणि उगीच टाइमपास करायचा, काहीतरी करायचं असं माझा नसतो कधी हेतू. आता एवढा भर पावसात हैराण झालो आम्ही दोघे, पण आता विलाजच नाही काय, कारण पाणी भरलेलं आहे पूर्ण, काहीच करू शकत नाही. हे बघा, कधी आला तर नक्की या, जबरदस्त देवस्थान आहे. म्हणजे मी काय करतो मित्रांनो की जेव्हा बरेच जण सांगतात, हे बघा ही सुद्धा वाट आहे पण खतरनाक आहे, इकडनंही जाऊ शकतो. पण मी काय करतो मित्रांनो की जेव्हा एक सर्च करतो की जितके जण किती जण भेटत आहेत, किती जण मला त्या देवस्थानाबद्दल सांगतात, आणि तसं मग मी त्या देवस्थानाला व्हिजिट करतो. खरोखरच जबरदस्त देवस्थान आहे. खूप लोकांनी मला माहिती दिली त्याची आणि ते बोललेले ॲक्च्युली जात असताय जाताय पण पावसात जाऊ नका, कारण जबरदस्त पाव पाणी असतं इथे. हे बघा, हे सगळं पाणी जे जात आहे ना मित्रांनो, हे बघा, हे हे त्याच व्हाळाला जात आहे आणि ते देवस्थान आहे व्हाळाच्या अपोजिट साईडला. नवसाला पावणारं असं एक जबरदस्त चाळ्याचं देवस्थान आहे डोंगोबा. हे बघा, हे पाणी सगळं जात आहे. साधारण वाट बघून ठेवा. हे बघा, देव डोंगोबा देवस्थान. आज इथपर्यंत आलो आम्ही. ह्या साईडला एक छोटंसं दुकान आहे, शेड आहे, म्हणजे तुम्ही आलात तर चुकू नये. बघतो आता मी जर गाडी वगैरे जे मानकरी भेटले तर त्यांच्याकडनं माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत पोचवीन. आणि खरोखर या इथे, कारण जबरदस्त देवस्थान आहे मित्रांनो, जबरदस्त. हे बघा, आणि ह्या रोडने सरळ गेला तर निवती किल्ला पण आहे, म्हणजे जे ट्रॅकर आहेत त्यांच्यासाठी तर परवणीच आहे. ते आला तर ट्रॅक ट्रॅकिंग पण करू शकता आणि डुंगोबाचं दर्शनसुद्धा तुम्ही घेऊ शकताय. बघा हे झाड आहे इथे, निवतीच बोर्ड आहे, छोटंसं दुकान आहे समोर. लेफ्ट हँड साईडला देव डुंगोबा देवस्थान आहे. सरळ गेला निवती किल्ला. हे बघा मित्रांनो, हा अथांग समुद्र आणि हा निवतीचा किल्ला जो महाराजांचा किल्ला आहे. आता डुंगोबा देवस्थान करून आम्ही जरा पुढे आलो आहे आणि हा सरळ रस्ता जातो निवती किल्ल्याला. बाजूला समुद्र आहे आणि चांगला उसळतो आहे बघा. हे बघा संपूर्ण माडाची झाडं वगैरे आहेत. आजचा दिवस खूप चांगला गेला, थकावट तर झाली विलासला आणि मला, हा पण <clears throat> पण बरं वाटलं की आज महाराजांच्या किल्ल्यापर्यंत आलो आहे. हे बघा, तर हा रस्ता तो किल्ल्याला तर जातोय आम्ही किल्ल्यावर. हा बघ किल्ला. हे बघा मित्रांनो, हा समुद्र वरून दाखवतो तुम्हाला. जबरदस्त समुद्राचं दर्शन होतं इकडे. बघा अथांग समुद्र, भारी वाटलं, एकदम भारी वाटलं मित्रांनो. हे बघा त्या साईडने पण दाखवतो. चल विलास, कसा वाटला?
मस्त भारी एकदम.
भारी. त्या साईडला सुद्धा आहे, पण बरेच अशा गोष्टी दिसलेल्या आहेत की ते असे गड किल्ल्यांवर होऊ नये. लोक सुधरत नाहीत पण किती सांगून सुद्धा. आणि ह्या निवती किल्ल्याचे जे आजूबाजूचा जो परिसर आहे, ग्रामस्थ आहे, त्यांनी जरा लक्ष ठेवावं, कारण बऱ्याच गोष्टी इथे जे व्हायला नाही पाहिजे ते होत आहेत असे दिसले आम्हाला, विलासला आणि मला.
नाही तिथे बघणार.
गड किल्ल्यांची थोडीशी जाणीवपूर्वक लक्ष ठेवा, जे आपल्या महाराजांनी आपल्यासाठी ठेवून गेले आहेत. अतिशय सुंदर असा किल्ला आहे, तोही दाखवतो मी. हा, जाम दमायला आला आज. हा बघा इथेही समुद्र आहे.
अरे बाबा, केवढं मोठं
कंटिन्यू ठेवला आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला क्लिअरली दिसून दे.
मालवण देखील समुद्र केवढं आहे बघ. निवतीचे मासे बोलतात ते हे.
हे बघा
म्हणजे निवतीचे मासे आणतात ना, ती सगळे येतात ते ताजे मासे म्हणून.
निवती बीच वगैरे इथे जवळ आहे. निवती बीचला पण तुम्ही येऊ शकता. हे बघा किती सुंदर नजारा आहे मित्रांनो. हे बघा, हा हा संपूर्ण किल्ल्याला जाण्याचा रस्ता, तिकडनं असलेला खाली हा समुद्र आणि निवती बीच जो बोलतात, निवती बीच, तो इथेच आहे. म्हणजे एक पर्यटन स्थळ आहे सुंदर असं. या साईडला आलं तर या. हे बघा, संपूर्ण अथांग समुद्र. हा बुरुज आहे, हा बघ समोर दिसतोय ना विलास, बुरुज आहे तो, म्हणजे लक्ष टेहाळणी बुरुज, टेहाळणी बुरुज आहे. तोही बघतो दाखवता येतो का जवळ. पण त्यावेळेचं महाराजांचं जे हे आहे ते आपण बघूया. ये, I think टेहाळणी बुरुज आहे. संपूर्ण नजारा इथून इतका भारी आहे. हा बघा, टेहाळणी बुरुज आहे. इकडं नाही, झाडी भरपूर वाढली आहे ना, तर आतून दाखवता आलं असतं. हे बघा, जितकं दाखवता येईल तेवढं दाखवतो मी. बघा, हा टेहळणी बुरुज आहे, म्हणजे समुद्रावर नजर ठेवण्यासाठी असं त्यावेळेला महाराजांनी केलेलं सगळं हे नियोजन आहे. हे बघा, सगळ्या वाटा बंद झालेल्या आहेत, कारण सगळीकडे पाऊस असल्यामुळे सगळे झाडी वाढलेली आहे. झाडीत जाणंही असं डेंजरस आहे. पण बघा, हा टेहाळणी बुरुज आहे, इकडनं क्लिअर दिसतोय. अजून जशाचा तसा आहे, फक्त मध्ये जराशी भेग गेलेली आहे. आणि इकडनं टेहाळणी केली जायची त्यावेळेला, की एखाद्या शत्रूने जर इकडनं एंट्री केली तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, किंवा बोटीने आले तर लक्ष ठेवण्यासाठी हा टेहाळणी बुरुज होता. नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज जय शिवराय जय शंभूराजे बोलताना खूप अभिमानाने छाती भरून आली आहे. आज निवती किल्ल्यावर आलो आहे आणि इथलं काही ज्या गोष्टी बघितल्या त्या आवडल्या नाहीत मला. जिथे शिवरायांनी, संभाजीराजांनी, मावळ्यांनी आपली अख्खी कुटुंब उद्ध्वस्त करून टाकली का तर आपल्यासाठी, आणि अशा ठिकाणी असे चाळे चालतात, खूप बेकार वाटलं. आणि आज विलास माझ्याबरोबर आहे. आज खूप दमछाक झाली आमची, दिवसभर सकाळी आठ वाजता आम्ही घर सोडलं आहे. सगळी देवस्थानं करत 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 देवस्थानं करत करत इथपर्यंत आलो आहे. इथे जवळच असलेला डुंगोबा अतिशय कडक चाळाचं देवस्थान आहे, ते करायला आलेलो, पण पाणी भरपूर असल्यामुळे त्या लोकांनी सांगितलं तुम्ही इथनं जाऊ नका. परत कधीतरी आलो तर नक्कीच हा व्हिडिओ बनवीन मी. आणि आज जे काही गोष्टी होत आहेत त्या किल्ल्यावर ते होऊ नये. आणि ह्या निवती भागातले जे ग्रामस्थ आहेत त्यांना विनंती आहे, कोण जर तुमच्या ओळखीचा असेल निवती या गावातला तर त्यांना नक्की हा व्हिडिओ सेंड करा. का तर इथे जे काही चाळे चालले ते होऊ नये. महाराजांचं स्थान आहे ते पवित्र राहावं आणि येऊन इथे अपवित्र करतायत तर हे होता कामा नये. आणि असेच मी माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहीन. हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
हे बघा मित्रांनो, हा संपूर्ण किल्ल्याचा परिसर आहे. कुठेच अवशेष शिल्लक असे दिसले नाहीत आम्हाला. आणि ही तटबंदी आहे त्यावेळेची, ती दाखवतो. आलेलो आम्ही डुंगेश्वरचा जो चाळा आहे त्याच्यासाठी, त्याच्याच पुढे हे निवतीचा किल्ला आहे. हे बघा, ते जाण्यावर काही काय नाही. ही त्यावेळेची तटबंदी आहे, थोडीशी कोसळली आहे आणि बाजूला असलेला समुद्र तो. आणि हा संपूर्ण किल्ल्याचंच हे आहे, वरपर्यंत रस्ता आहे. पण इथे जे आम्ही बघितलं विलासने आणि मी, खूप खराब वाटतं आहे आम्हाला. सपोर्टिंगला इथे कोण नाही, कारण ते आहेत इथलेच. जे काय त्यांचे उद्योगधंदे चालले आहेत गाडीमध्ये, खराब वाटतं. जरा ॲक्शन घ्या. इकडचे जे गावचे लोक आहेत निवतीचे, त्यांनी जरा लक्ष ठेवा, कारण हे बरोबर नाही. म्हणजे महाराजांच्या किल्ल्यावर येऊन जर हे धंदे चालत असतील, खरं खरं खरोखरच खराब वाटलं आम्हाला दोघांना. विलास तर एवढा भडकलेला, म्हटलं शांत राहा, कारण इथे आपल्या ओळखीचं असं कोण नाही, आम्हीच लांबून आलो आहे. हा संपूर्ण परिसर आहे बघा मित्रांनो, आणि इथे असे धंदे करतात ते लाज वाटायला लागली की महाराजांनी आपल्या मावळ्यांनी आपल्यासाठी संसार उद्ध्वस्त करून टाकले स्वतःचे, आणि हे लोक येऊन इथे काय करतायत. हे बघा, ही तटबंदी आहे, इथेही वाट आहे आणि परिसर खूप मोठा आहे, पण किल्ल्याचे काही अवशेष इथे राहिलेले नाहीत. म्हणजे किल्ल्यासाठी येत असाल तर अजिबात येऊ नका. महाराजांचा एक नामस्मरण किंवा महाराजांची आठवण म्हणून येत असाल तर नक्की या. ही सगळी तटबंदी आहे बघा, आणि त्यावेळेचीच आहे, स्पेशली काय आता बांधलेली नाही आहे. हे बघा, इकडनंही दाखवतो. रस्ते सगळे गुळगुळीत झालेले आहेत, शेवाळा वगैरे आहे, डेंजरस आहे. जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडनं सुद्धा ही सगळी तटबंदी आहे आणि खाली जो समुद्र आहे. वातावरण जबरदस्त आहे मित्रांनो. एवढा मोठा किल्ला आहे ना, म्हणजे त्यावेळेला जे लोक राहत असतील बघा. पाण्याचं टाके वगैरे मला कुठे दिसलं नाही. विलासाने मी बघतोय, पण ॲक्च्युली एवढे दमलो आहे आम्ही दोघे ना, जबरदस्त दमलो आहे. आणि काहीच नाही, म्हणजे नाश्ता किंवा जेवण असं काहीच नाही. आमची भटकंती दोघांची चालू आहे. हा, हे बघा, इतकं सुंदर आहे ना इथे.
म्हणजे ज्याला ट्रॅकिंग वगैरे करायची आहे त्यांनी येऊ नका, कारण इथे ट्रॅकिंगसारखं असं काही नाही. फक्त परिसर फिराल तर. आणि जे काय इथे नालायक उद्योगधंदे चालले आहेत, शरम वाटते यार खरोखर. परत एकदा सांगतोय की या आसपासची लोकं आहेत त्यांनी जरा लक्ष ठेवा, किंवा पोलीस यंत्रणा आहे त्यांनी इथे येऊन जरा लक्ष ठेवा. जे उद्योगधंदे चालले आहेत त्यांना बरोबर नाही आहे ते. मी एक्सप्लोअर केलं असतं पण एखाद्याच्या कुटुंबातलं नाव खराब होतात म्हणून मी ते कॅमेऱ्यात शूट नाही केलं. असे चाळे चाललेले आहेत इथे. हे बघा, हा संपूर्ण किल्ल्याचा भाग आहे संपूर्ण. आणि तो मगाशी जो दाखवला ती तटबंदी असावी, कारण मलाही काही एवढा काही मी जाणकार नाही किल्ल्यांच्या बाबतीत. पण विलासच बोलला की आता इतके आलो आहे आपण, डोंगोबाचं दर्शन तर नाही झालं, पाणी भरपूर आहे, तर आपण जवळच निवती किल्ला आहे तो आपण बघूया, एक्सप्लोअर करूया, म्हणून इथपर्यंत आलो आम्ही. हे बघा, असं दाखवण्यासारखं काय नाही, त्याच्यामुळे राग म्हणू नका, आम्ही पहिल्यांदाच आलो आहे. फक्त हा संपूर्ण परिसर बघा, ती तटबंदी आहे समोर दिसते ती, बाजूला समुद्र, क्लास वातावरण आहे, एकदम क्लास वातावरण आहे. संपूर्ण गडाचा भाग आहे. म्हणजे त्यावेळेला छत्रपतीकडनं चालले असतील, शंभूराजे चालले असतील, मावळे आपले. खूप अभिमान वाटतो वर आल्यानंतर की अशा ठिकाणी आपण आलो आहे जिथे महाराजांची कुठेतरी पाऊलवाट असेल, पावलं लागली असतील, तिथे नतमस्तक व्हावं. आणि परत आता आम्ही चाललो आहे आमच्या घरच्या प्रवासाला. दमछाक करणारा आजचा प्रवास होता. जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असं काही असतील गोष्टी ते मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. हे बघा, हे बघा मित्रांनो, हा संपूर्ण गडग्याचा परिसर आहे. आलो आहेत आम्ही निवती किल्ल्यावर, तर रिटर्न चाललो आहेत आम्ही, पण आम्हाला अजून एक देवस्थान करायचं आहे. डेंजरस रस्ता आहे. बघा समोरचं काय दृश्य आहे बघा मित्रांनो, एवढं जबरदस्त आहे. आणि बाईकने आलो आहे आम्ही, ब्रेकसुद्धा व्यवस्थित लागत नाही, पण आलो आहेत आम्ही. का तुम्हाला हे महाराजांचं दर्शन व्हावं इथे येऊन. किल्ल्यातलं काहीच शाबूत राहिलेलं नाही आहे, जे काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, पाऊस येतो.
ब्रेक सुद्धा लागत नाहीत मित्रांनो, ब्रेक सुद्धा. बंद केला काय?
बंद करू?
नको,
चालूच.
कॅमेरा थांबव. काय बॅलन्स ठेवा, बॅलन्स ठेव, कारण गाडी खरे जाते, थांबतच नाही.
हा रे, गेरवर कर, गेरवर कर गाडी, गेरवर कर,
वर जा पण थांबत नाही गाडी.
गेरवर कर, गेरवर ठेवायची गाडी.
वर जा रे जरा, गाडी तुझ्या राईटला घे.
सटकन उभी राहू.
चालू केला
चालूच आहे रे, मी काय हातात नाही लावत.
चल, मोबाईल पिशवीत ठेवा, मोबाईल पिशवीत ठेवा.
हा.
बंद केला
करू बंद?
जरा थांब, थोडासा घ्या, व्हिडिओ अगदीच लांब आहे. महाराज किंवा सैनिक कसे येत असतील ना एवढ्या वर चढावर, रोज जाणं आहे, ऐकत नाही, रोज जाणं आहे.
मग तो उतार आहे तो.
हे बघा मित्रांनो, या निवतीचा जो किल्ला आहे त्याचा हा रस्ता आहे, पण आता आम्ही परतीच्या प्रवासाला चाललो आहे. उतार आहे, आलात बाईकने वगैरे तर सांभाळून या, कारण रस्ता अगदीच खराब आहे, भरपूर खराब कंडिशन आहे काय काय ठिकाणी. बाकी तर चांगला आहे रस्ता. उतार आणि वळणं भरपूर आहे, त्याच्यामुळे आला तर सांभाळून या बाबा. बघा, इकडनं राईट मारला तर पोचरा, आपल्याला लेफ्ट मारायचा आहे, कारण भावाईच्या मंदिरात जायचं, जेणेकरून आपल्याला डुंगोबा देवस्थानाचं डुंगोबा देवस्थानाची माहिती मिळेल. बस बंद करू.